श्री स्वामी चरित्र पहिला श्री गणेशाय नमः श्री श्रीसरस्वते नमः श्री गुरुभ्यो नमः श्री श्रीकुलदेवताय नमः श्री निवासी स्वामी राजाय नमः ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतगनसदृशतत्त्वमस्यादिलक्षम् एक नित्य विमलचलं सर्वादीक्षीभूत भावातीतीतीतीतीतीतीतीतीतीतीत त्रिगुणर सद्गुरत नमा रक्त दंड पद्मनेत्र धर सुस्यवदन कथाटोपी चला दंडकमंडलूधर कट्याकरक्षक पालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि मा जय जय क्षीरसागरविलासा मायाचक्रचालकाविनाश मातीता अनंता जो सकल विश्वाचा जनिता समुद्र कन्या जांची कांता जो सर्व कारकारणकर्ता ग्रंथारंभी तया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची तया मंगलासी नवन नमन मागे वरदान स्वामी चरित्र सारामृतपूर्ण निर्विघ्नपणे हो वर प्रसाद मिळता मूळ पण पंडित होती तत्वता सकल काव्यार्थ ये हाता ती ब्रह्मसुतान मिली जो अज्ञान तिमिरनाशक अविद्या कान छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक तेवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांची नमस्कार वारंवार षष्टां ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमर कुमर नमियेला धर्मसंस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटने जगतपतीचे कर्तव्य मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जोका अतिकुमर अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे कोठे आणि कोणत्या काळी कोन्या जातीत कोण्या कुळी कोण वर्णाश्रम धर्म कुळी कोणासही कळे ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कल कोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले व्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडोनी आपुला विख्यात महिमाजनी गावयाचे योजिले करता आणि करविता तुझ एक स्वामीनाथा माझी आठाई वार्ता मी पणाची नसेची ऐसी आए स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती लागी अभय देती वरद हस्ते करोणी आता नमो साधुवृंद जासी नाही भेदा भेद, ते स्वात्म स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती व्यासवाल्मीकमहाज्ञानी ग्रंथ रचिले ज्ञान्नी वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग कवी कुलम कुटावतंस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्य विशेष प्रिय जगी जाहली आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञाते ही डोलविती मान तयांचे चरण नमियेले ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामाधिक भक्त ग्रंथारंभी नमित वरप्रसादा कारणी अहो तुम्ही संत जनी मज दिनावरी कृपा करुणी आपण होणी राहोणी रचना करवावी आता करू नमन जेका का स्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसली परी हे अमृत जानोनी आदर धराबाजी श्रवणी असे माझी असंस्कृतवाणी एकडे न पहावे स्वामींच्या लिला बहुत असती प्रसिद्ध लोकात त्या सर्ववर्णिता ग्रंथ बसरेल समुद्रसा त्या महोदधीतून पाही अमोल गुप्ता पळे घेतली काही मान सुाही अनमान काही न करावा इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृतकथा संमत आदरे भक्तपरिसोत प्रथमोध्याय गोडहा इति श्रीस्वामीचरित्रसारामृतेन मङ्गलाचरणं नाम प्रथमोऽध्यायगौढः श्रीशङ्करार्पन्नमस्तु श्री श्रीपादश्रीवल्लभार्पन्नमस्तु